सर्वसामान्य नागरिकांसाठी आरोग्य कार्ड योजना सुरू. सर्वसामान्य नागरिकांना परवडणाऱ्या दरात दर्जेदार आरोग्यसेवा उपलब्ध व्हावी, या उद्देशाने किरण विष्णू नाकती यांच्या पुढाकारातून प्रभाग क्रमांक 21 मधील नागरिकांसाठी आरोग्य कार्ड या महत्त्वाकांक्षी योजनेची सुरुवात करण्यात आली आहे. या कार्डाच्या माध्यमातून नागरिकांना विविध वैद्यकीय सेवा, तपासण्या व उपचारांवर सवलती मिळणार असून आजारपणात होणारा आर्थिक भार कमी होण्यास मोठी मदत होणार आहे. या आरोग्य कार्डाचे वाटप माजी ज्येष्ठ नगरसेवक भास्कर पाटील व किरण नाकती यांच्या हस्ते करण्यात आले. या आरोग्य कार्डाअंतर्गत सामान्य तपासणी, रक्त तपासणी, X-ray, sonography, MRI, CT scan, dialysis, शस्त्रक्रिया, हॉस्पिटल सेवा, आयसीयू सुविधा, औषधांवरील सवलत आदी 21 आरोग्य सेवा समाविष्ट करण्यात आल्या आहेत. विशेष म्हणजे आपत्कालीन परिस्थितीत रुग्णांना तात्काळ उपचार मिळावेत, यासाठी या कार्डाचा मोठा उपयोग होणार आहे. “We Are For You” या ब्रीदवाक्याखाली सुरू करण्यात आलेल्या या उपक्रमाचा मुख्य उद्देश म्हणजे सर्वसामान्य कुटुंबांना दर्जेदार आरोग्यसेवा सहज आणि कमी खर्चात उपलब्ध करून देणे. आज वाढत्या वैद्यकीय खर्चाच्या पार्श्वभूमीवर ही योजना नागरिकांसाठी दिलासादायक ठरणार आहे. आरोग्य कार्डाबाबत अधिक माहितीसाठी नागरिकांनी दिलेल्या संपर्क क्रमांकावर संपर्क साधावा, असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. ठाणे परिसरात या योजनेला नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळत असून आरोग्य क्षेत्रात हा उपक्रम एक सकारात्मक आणि उपयुक्त पाऊल ठरत आहे. रोज घडणाऱ्या विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी Daily 2.0 हे न्यूज चॅनल लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.